लक्ष्मण हाके यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर टीका केल्यानंतर बारामतीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील कार्यकर्ते चांगलेच संतापले आहे आज प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्या फोटोला जोडे मारत बारामतीत निषेध करत आंदोलन करण्यात आले आहे यावेळी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी लक्ष्मण हाके यांना तुम्ही सांगून बारामतीत या असं खुला आव्हान राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी हाकेंना केले

आज बारामती या ठिकाणी माते बेरू लक्ष्मण हाके यांच्या विरोधात तोडो मारो आंदोलन तमाम बारामतीकरांच्या वतीने बारा बोलूतदार अठरा पगड जातीच्या वतीने करण्यात आलं सातत्याने परिस्थितीसाठी हापलेले लक्ष्मण ले हाके खालच्या पातळीवर जाऊन आदरणीय अजितदादा पवार या राज्याचे उपमुख्यमंत्री यांच्यावरती खालच्या थराला जाऊन टीका करतात एकोणचवीस कारखाने घेतले हे चोर आहेत अरे बाबा तुझ्या बापदाचा घेतला का कारखाना कारखाने का तुझं काय घेतलं आहे जे कष्ट करेन ते घेईल तू बांधावर बसतोय गांजा ओढतोय दहा रुपये होतो तू काहीच करत नाही त्यांच्यात कतरूप आहे ते तू कशाला टीका करतोय आणि समाजाचा वापर तू धालवून करत असेल तर हे बरोबर नाही आताच आमचे मेरावागाचे उपसरपंच सागर देवपत्र यांनी तमाम धनगर समाजाच्या वतीने त्यांचा जाहीर असा निषेध केलेला आहे तुझ्याबरोबर समाज नाही तू चांगल्यासाठी लढत असेल म्हणून तुला समाज पार्टीमध्ये येतो तू जर प्रसिद्धीसाठी हापलेला असेल स्वतःची पोळी बाजून घेणारा असेल तो तुझ्या हा समाज तुझ्या टिंबटिंबीवर लात मारल्याशिवाय राहणार नाही तुझ्यापेक्षा खालची भाषा आमची आहे आम्ही बोलू बी शकतो आम्ही आदरणीय तिथं कार्यकर्ते आहे आम्ही पातळी सोडणार नाही आणि तू बारामती देऊन पण चॅलेंज देतो की मी आलोय आम्ही कुठल्याही पद्धतीने आंदोलन करणार नव्हतो किंवा त्या हरमखोरच्या फोटोला जोडं मारणार नव्हतो पण टी व्ही चॅनल पाहिल्यानंतर ती तळपायच्या मस्तकाला जाते त्याची बोलण्याची पद्धत बोलण्याची पद्धत ठीक आहे तुला संविधानने अधिकार दिलेला आहे तो बोल पण बोलण्याची पद्धत वेगळी असती तू बांधवापासून मागणी करतो करतोबीच्या निधीची त्याला पत्र द्यायला लागतो तू प्राध्यापक आहे का तू याडपाट कुठला साधा कार्य कार्यकर्ताय प्राध्यापक म्हणून तू स्वतःला मिरवतो तू प्राध्यापक तू पत्र दे ना त्यांना मुख्यमंत्र्यांना पत्र दे उपमुख्यमंत्र्यांना पत्र दे न देता फक्त प्रसिद्धीसाठी विशिष्ट समाजाची बाजू घेऊन त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार अमोल मिर यांच्यावर भाषा बातमी जाऊन टीका करतो प्रसिद्धी मिळवणं सोपं असतं तर तुला हा समाज बाजूला केल्याशिवाय राहणार नाही येणाऱ्या काळात मी तमाम बारामतीकरांच्या वतीने लक्ष्मण हाकेला असं चॅलेंज देतो आपल्याला लक्ष्मण हाकेला मी सर्व समाज बांधवांच्या अठरा बगड जाते बारा बरांच्या वतीने मी हा लक्ष्मण हाकेला चॅलेंज देतो कि तू चॅलेंज देऊन आम्हाला इथे येऊन दाखव तू त्याची सिक्युरिटी घेऊन पोलिसांच्या पुढं गाडी फिरतो तुझ्या वतीने आदरणीय अजितदादा पवार यांच्या विरोधात बेक्ताल वक्तव्य केल्यामध्ये म्हणजे निषेध करतो आणि सर्वांच्या वतीने एक गोष्ट देतो का पत्ता कडवा आहे का पत्ता कडवा आहे